गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. इचलकरंजी शहरात बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणारी गाडी बीजेपी मार्केटजवळ येत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी बाळू तुकाराम भोसले याला अटक केली. गाडीसह सुमारे 4,50,357 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तसेच शहापूर पोलिसांनी बाळू भोसले याच्यावर गुन्हा दाखल करून गाडी व मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखा बंदी असताना सुद्धा शहरामध्ये राजरोसपणे गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी मोठ्या प्रमाणात मिळत आहे. शहापूर परिसरामध्ये सुगंधी पान मसाला, गुटखा विक्री होत आहे अशी माहिती शहापूर पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळाली होती. गेल्या 4 दिवसांपासून या इसमाचा शोध पोलीस घेत होते, पण आज सकाळी 9:30च्या सुमारास पोलिसांना याची माहिती मिळताच बीजेपी मार्केटकडून दत्तनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी मारुती अल्टो कार अडवली असता यावेळी गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधी सुपारी व गुटखा असल्याची माहिती मिळाली. यावेळी बाळू तुकाराम भोसले याला विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी बाळू भोसले, राहणार जुना चंदूर रोड, याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील गुटखा व गाडी असा सुमारे 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये 2.5 लाख रुपयाच्या विविध प्रकारच्या सुगंधी सुपारी व गुटखा जप्त केलाय. पोलिसांनी ही मोठी कारवाई केली. बाळू भोसले याने हा गुटखा कुठून आणला, कोणाला देणार होता याचा तपास शहापूर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलाकार, रोहित डावरे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे यांनी केली. शहापूर पोलिसांनी ही कारवाई केल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होऊ लागले.